आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी म्हणजेच आधार कार्ड धारकांसाठी भारत सरकारने एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार आता केवळ ओळखपत्र नसून सर्व भारतीय नागरिकांसाठी एक महत्त्वाचा डिजिटल पुरावा देखील मानला जातो. सरकारने जारी केलेले आधार कार्ड हे प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी एक अतिशय महत्त्वाचा पुरावा आहे. अगदी लहान सहान कामापासून ते सरकारी व खाजगी कामांपर्यंत प्रत्येक ठिकाणी आधार कार्डचा वापर होतो. शाळा, कॉलेज, प्रवासादरम्यान ओळखपत्र म्हणून व तसेच सरकारी योजना व अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड हे अनिवार्य कागदपत्र बनले आहे. त्यामुळे आधार कार्डवरील सर्व माहिती अचूक आणि खरी असणे खूप महत्त्वाचे आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. अशातच आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. आता तुम्हाला आधार कार्ड संबंधित सर्व कामे फक्त एका क्लिकवर कुठेही न जाता घरबसल्या करता येणार आहे. आता आधार कार्डच्या कामासाठी तुम्हाला आधार केंद्राच्या बाहेर लांबच्या लांब रांगेत उभे राहण्याची आवश्यकता नाही, कारण केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात U I D A I ने आधार कार्ड धारकांसाठी एक नवीन सुविधा सुरू केली आहे. आता तुम्हाला आधार कार्डची कुठेही झेरॉक्स म्हणजे फोटोकॉपी देण्याची गरज राहणार नाही. आधार कार्ड वापरकर्ते आता आपली ओळख डिजिटल पद्धतीने पडताळून पाहू शकतील, कारण केंद्र सरकारने सर्व आधार कार्ड धारकांसाठी मोठा दिलासा दिला आहे. बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सरकारची आधार जारी करणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने आपले नवीन aadhaar app लॉन्च केले आहे. हे ॲप पूर्वीपेक्षा अधिक सुरक्षित आणि वापरण्यास सोपे आणि पूर्णपणे पेपरलेस असणार आहे. या नवीन आधार कार्ड ॲप मध्ये face authentication, biometric data lock unlock करण्याची सुविधा आणि क्यू आर कोड शेअरिंग यासारख्या ॲडव्हान्स फीचर्सचा देखील समावेश आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे या नवीन आधार ॲप मध्ये तुम्हाला एकाच मोबाईल फोनवरून तुमच्या कुटुंबातील पाच सदस्यांचे आधार कार्ड या एकाच ॲप मध्ये सुरक्षितपणे लिंक करता येईल व तसेच सेव्ह करून ठेवता येईल. या ॲप मध्ये आधार पडताळणी फेस स्कॅनद्वारे करता येते, ज्यामुळे सुरक्षा अधिकच वाढते. तुमचे आधार कार्ड कधी आणि कुठे वापरले गेले हे देखील तुम्हाला या ॲपद्वारे लगेच समजणार आहे. केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून बुधवारी म्हणजेच बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक ट्विट करून या नवीन ऍप बद्दलची माहिती देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांना व भारतीय नागरिकांना दिली आहे. अँड्रॉइड आणि आयफोन या दोन्ही युजरसाठी हे नवीन ऍप आधार या नावाने उपलब्ध आहे. महत्वाचे म्हणजे लक्षात ठेवा, तुम्ही ऍप इन्स्टॉल करत असलेल्या फोनमध्ये तुमच्या आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल नंबर असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण या नंबरचे व्हेरिफिकेशन करणे बंधनकारक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.